2 महिन्यांनंतर अखेर रायगड पालकमंत्रीपदाचा तिढा सुटण्याची शक्यता आहे. आज रात्री रायगडच्या पालकमंत्रीपदाची घोषणा होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. रायगडच्या पालकमंत्रीपदी भरत गोगावले यांच्या नावाची चर्चा आहे. स्वतः गोगावले यांनीही आज रात्री पालकमंत्रीपदाचा तिढा सुटेल असे संकेत दिले आहेत.
कॉमस्कोरनुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
जगताप यांनी पक्षप्रवेश केलेला आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल?
स्नेहल जगतापांचा पक्षप्रवेश.
तो पक्षप्रवेश त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले आणि त्याच्यामुळे आम्हाला ते काही सुखदुःख आहे नाही. आम्ही आमचं काम करू, ते त्यांचं काम करतात. बघा, तो त्यांच्याकडे असणारा मंत्र्यांनी सोडल्यामुळे त्यांच्या मंत्र्यांना तो दिलेला आहे.
दत्ता भरण्यांची वर्णी लागली तिथं वाशिमला, तुमची कधी वर्णी लागली?
आमचा विषय वेगळा आहे, त्यामुळे आज संध्याकाळपर्यंत वाट बघा, मग बघू.